Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, 16 आणि 17 तारखेच्या भागात पाहायला मिळणार आहे की आता आपल्याला नंदिनीने सगळ्यांना चॅलेंज दिलेलं असतं की रम्याला चॅलेंज दिलेलं असतं की 24 तासाच्या आत मी पुरावे उभे करेल आणि ती करते सुद्धा तसंच. आणि ती फायनली दीपकला घरी घेऊन येते आणि तेव्हा दीपकला पाहून या दोघींची चांगलीच मालिकेंची टरकलेली असते, चांगलीच फाटलेली असते. नंदिनी बोलते, दीपक लग्नाच्या दिवशी जे काही घडलं होतं ना ते सगळं खरं खरं सांग, तुला लपवण्याची काही गरज नाहीये. तर मित्रांनो, आता वसु आत्यांना घाबरायची काहीच गरज नाही, कारण की जे खरं असेल ते सांगून टाक, इथे कोणी तुला काही करणार नाही. तेव्हा आता दीपक घडलेला सगळं प्रकार सांगायला लागतो. वसु आत्यांनी कसं त्याला फोन केला होता आणि नंदिनीला किडनॅप करायला सांगितलं होतं हे सगळं तो घरच्यांना सांगतो. वसु आत्यांची पोलखोल करतो आणि वसु आत्या रम्या किती चालाक आहेत हे तुम्हाला चांगलंच माहित आहे. प्रेक्षकांना त्या सरळ नकार देतात. वसु आत्या म्हणतात की अरे विक्रम, तुला कळत नाही का की जी सगळे लोक आहेत ना तुझ्या बहिणीला अडकून पाहतात त्यांना बघवत नाहीत आपल्या भावाचं बहिणीचं प्रेम. मी या घरात राहते नाही, त्यांना बघवत नाहीये. या काव्याचा आणि नंदिनीचा माझ्यावर किती राग आहे नाही तुला वेगळं सांगायची गरज नाही, कारण आल्याच्या दिवसापासून मी पाहते या दोघीही बहिणींना मी आवडतच नाहीये. माझ्या लेकीचा म्हणजे रम्याच्या दोघींनी कायम तिरस्कार केला आणि तुला माहित नाहीये का हा जो दीपक नावाचा मुलगा आहे या तिच्या आश्रमामध्ये कित्येक वर्ष झालं काम करत होता आणि त्याच्याशिवाय नंदिनीवरती त्याचं सुद्धा प्रेम होतं. नंदिनी जे काही सांगेल तेच तो बोलेल ना. आणि मला तर असं वाटतंय की हिनेच शिकवलं आहे याला, असं पट्टी पठवली आहे इकडे आल्यावर काय बोलायचं ते, आणि जे काही बोलतोय ना ते सगळं नंदिनीनेच सांगितलेलं दिसतंय. तर याच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाहीये. विक्रम, तू या माणसावरती अजिबात विश्वास ठेवू नको असं म्हणत असते. तुझ्या बहिणीवरती विश्वास ठेव, कारण हा सगळा ना त्यांचा डाव आहे मला अडकवण्याचा, या घरातून मला बाहेर काढण्याचा. तूच विचार कर विक्रम, मी माझ्या भाचीच्या संसाराची का वाट लावीन? अरे मी त्यांची सख्खी आत्या आहे, तुला का कळत नाहीये? आणि आता मात्र नंदिनीला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण वसु आत्याने तिचे दोन्ही पुरावे धुडकावून लावलेले असतात. तेव्हाच तर दीपक बोलतो की एक मिनिट, माझ्याकडे एक पुरावा आहे ज्यामुळे सिद्ध होईल की वसु आत्याच खऱ्या गुन्हेगार आहेत आणि तो पुरावा बघून तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागेल. आणि हे वसु आत्यांना टेन्शन येतं, त्या बोलतात की कसला पुरावा, कोणता पुरावा? तर तेव्हा नंदिनी बोलते की अरे दीपक, तुझ्याकडे काही पुरावा असेल ना तो सगळ्यांना दाखव, तुला घाबरायची गरज नाही, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, सत्य जगासमोर आलंच पाहिजे आणि मला खात्री आहे सत्याचाच विजय होणार आहे. तेव्हा आता दीपक त्याचा मोबाईल काढतो आणि त्यामध्ये त्याचं आणि वसु आत्याचं कॉल रेकॉर्डिंग असतं. त्यामध्ये वसु आत्याने सांगितलेलं असतं की नंदिनीला किडनॅप करायला, आणि तो आता ते कॉल रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवतो. ते रेकॉर्डिंग ऐकल्यावर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. काव्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते, ती पटकन पोलिसांना फोन करते आणि घरी बोलावून घेते. तर प्रेक्षकांनो, काव्या आणि पार्थ सुद्धा थोड्या वेळापूर्वीच आलेले असतात घरी. पोलीस येतात आणि काव्याला बोलतात की काव्या मॅडम, काय झालं, तुमचा फोन आला होता, तुम्ही फोन करून आम्हाला बोलवलं तिथे. तेव्हा काव्या बोलते की कारण दोन गोष्ट तशी आहे, या बॉडीमुळे आम्हाला चौघांचंही आयुष्य उद्ध्वस्त झाले आणि माझ्या बहिणीला देखील खूप त्रास झालाय. तर मित्रांनो, आता बघूया आता पुढे काय होतंय, आता वसु आत्याला जेल होईल की नाही.